सर, हे आपण एक टनापासून काढलेलं आहे, एक लिटर आलेलं आहे. साधारणतः एक साडेबारा हजार रुपये आज सध्याचा रेट आहे किंवा साडे अकरा हजार, पण कमीत कमी साडे अकरा ते साडेबारा हजारपर्यंत त्याचं रेट आहे सर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जिरेनियम शेती या विषयावर माहिती पाहणार आहोत. आपला खूप जणांचा प्रश्न होता की सर जिरेनियमवर व्हिडिओ बनवा, यासाठी आज आवर्जून आपण या फार्मला भेट दिलेला आहे. तर मित्रांनो, जिरेनियम शेतीत वर्षाकाठी आपल्याला किती वेळा उत्पन्न भेटते, उत्पन्न भेटतं, उत्पन्न कशा प्रकारे भेटतं, त्याची विक्री कुठे करावी, ही सर्व माहिती आज आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या कारणाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपण आमच्या मी बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला सहज पाहायला मिळतील. तर सर, तुम्हाला पहिला प्रश्न असा की जे आपण पारंपरिक शेती करतो ती शेती सोडून आपण शेतकऱ्यांनी जिरेनियम शेतीकडे का वळावं?
अ, सर, आपण बघितलं तर आता स- सर्वसाधारण सर्व जनरली पीक घेतले जातं, ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल, पण ज्या ज्या पद्धतीने आपण त्याला खर्च करतो त्या खर्चाच्या पद्धत म्हणजे खर्चानुसार आपल्याला इन्कम असा प्रॉफिट होत नाही.
हम्म. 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 हम्म.
कुठेतरी एक पारंपरिक शेतीला एक फाटा देत एक नवीन आधुनिक पद्धत आणि टेक्निकली काहीतरी आपण करावं आणि याला <clears throat> demand जास्त आहे, त्याच्यामुळे जिरेनियम शेतीकडे आज भरपूर श- शेतकऱ्यांचा ओढा आहे, कल पण वाढला निश्चित.
कल बी वाढलेला आहे सर. तर सर, आता लोकांना लवकर लक्षात येत नाही की समजा आपण एखादं म्हणलं बुवा आता आपण कापसाचं प- पीक घेऊन राहिलो म्हणजे काय, तर आपण कापडासाठी वापरणार आहोत, कापड होणार, तर ज्वारी बाजरी आपलं सर खाद्य म्हणून.
बरोबर बरोबर सर.
तर सर, जिरेनियम याचा अर्थ काय आणि जिरेनियम शेती कुठली आणि त्याचा त्याच्यापासून काय बनतं?
अ, सर, महत्त्वाचं सांगायचं झालं तर जिरेनियम ही एक वनस्पती आहे, एक औषधी वनस्पती न म्हणता आपण त्याला एक अ, सुगंधी वनस्पती असं म्हणू शकतो.
हम्म, हम्म.
आलं का लक्षात? सुगंधी याचा जो वापर केला जातो एक कॉस्मेटिक इंडस्ट्रीसाठी याचा वापर होतो, म्हणजे परफ्यूम असेल, बॉडी स्प्रे असेल, साबण असेल किंवा जे काही कॉस्मेटिक साधने आहेत त्याच्यामध्ये याचे कंटेंट्स यूज केले जातात, त्याच्यामुळे याच्याकडे मागणी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. तर स- सर, हे जे जिरेनियम जे अ, हे अ, समजा वनस्पती आहे सर, ती मूळची कुठली?
अ, ही तसंच चायनामधले आहे आणि एक पाच सात वर्षापासून आपल्याकडे सुरू झालेले आहे.
हां हां. हम्म, हम्म.
केळकर, एस एच केळकर म्हणून जे आहे त्यांनी प्रथमतः आपल्या भारतामध्ये याची लागवड सुरुवात केली आणि ते मोठ्या प्रमाणात त्यांनी केळकर जे आहे त्यांचे जात आहे त्यांनी अ, स्वतः विकसित केलेले आहे, त्याच्यामुळे या या ठिकाणी भारतामध्ये त्यांनी पूर्ण डेव्हलप झालेलं आहे.
हम्म. हां हां. हम्म. तर सर, आता प्रत्येक जर आपण समजा लागवड करू, पीक घ्यायचं जर म्हटलं तर आपलं सर टेन्शन असतं की ते विक्रीचं, तर आणि किंवा त्या आता हे जर आपले सर आता लोक नवीन गोष्ट लवकर ॲक्सेप्ट करीत नाहीत, तर सर ह्या आता समजा मी आपण जर पाहिलं तर पूर्वी जिरेनियम शेती मोजक्याच ठिकाणी होती, महाराष्ट्रात एक दोन ठिकाणी, आता ते आपल्याला जिल्ह्यागणित पाहायला भेटत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर सर, या शेतीला सर भविष्य काय आहे?
अ, सर, याचं ब्राईट फ्युचर खूप चांगलं आहे. अ, मी एक सांगू शकतो तुम्हाला, अ, ह्याची रिक्वायरमेंट फार आहे.
हम्म. हम्म.
आज सपोज आपण उदा फॉर एक्झाम्पल एक सांगायला झालं तर एक शंभर टन उदाहरण घेऊ आपण.
हम्म.
शंभर टनची जर मागणी असेल पूर्ण ऑल इंडियामधून तर आपण फक्त सप्लाय एक पंचवीस ते तीस टक्केच करतो.
हम्म.
यामध्ये जो सत्तर टक्क्याचा जो गॅप आहे तो कमीत कमी अजून पाच वर्ष तरी भरून निघत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज तुम्ही फॉर एक्झाम्पल उदाहरण घेतलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये एक पाच सात प्लांट असतील जास्तीत मॅक्झिमम, जास्तीत जास्त एक दहा एक असतील धरून चला, तालुक्यावाईज एका दोन प्लांट कुठे कुठे आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मागणी आहे परंतु आपण ते सप्लाय आपण त्यांना देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ह्याचं वॉन्टेड जास्त राहणार आहे, रिक्वायरमेंट जास्त आहे आणि मागणीनुसार आपल्याला पुरवठा कमी पडतोय.
बरोबर. म्हणजे सर याला विक्रीची काही अडचण येणार नाही पहिली गोष्ट म्हणजे.
बिलकुल नाही.
आणि सर आता समजा जर आपल्याला याची सर लागवड करायची म्हटलं तर सर हे रोप आपल्याकडे भेटतात का?
हो निश्चित सर. त्यासाठी आपण काय केलं, आपलं रोटच असल्यामुळे काय होतं, आपल्याकडे येणारा प्रत्येक शेतकरी जो इंटरेस्ट आहे किंवा इंटरेस्ट नसला तर एक पाहण्यासाठी एक आवर्जून या ठिकाणी येतो.
हां. हम्म.
त्यासाठी आपण काय केलं सर, आपले स्वतःचे पाच एकरचा प्लॉट केलेला आहे, जिरेनियमचा पाच एकरचा प्लॉट आहे.
हम्म.
शिवाय आपण आय ॲग्रोज म्हणून या ठिकाणी नर्सरी देखील उभा केलेला आहे आणि हा पाठीमागे पाहिला हा प्लांट देखील आहे, याच्यामध्ये ऑइल डिस्टिलेशन युनिट आहे ते.
हम्म. हम्म.
म्हणजे तिन्ही पण गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात कसं शेतकऱ्यांसाठी. म्हणजे जे नर्सरी अवेलेबल आहे आपल्याकडे, हा प्लांट पण अवेलेबल आहे आणि पाच एकरचा प्लांट प्लॉट पण आपण केलेला आहे.
हम्म. नर्सरी अवेलेबल आहे. प्लॉट आहे. म्हणजे सर समजा आपल्याकडून जर रोपं घेतले तर विक्रीला का आपणच खरेदी करणार?
निश्चित सर, आपण काय करलं केलं आहे, ज्या शेतकऱ्यांना आपण जे रोपं दिलेले आहेत त्यांच्याकडून एक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलेलं आहे, त्यांना आपण एक हमीभाव देतो, एक पाच हजार रुपयांनी हमीभावाने आपण त्यांच्याकडून खरेदी करतोय परत.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे सरासरी साधारणतः तुम्हाला सांगता येईल की एक एका एकरामध्ये एक दहा टनाचं उत्पादन त्याचं निघतं. म्हणजे शेतकरी कमीत कमी पन्नास हजार रुपये निश्चित, आणि दहा हजार जरी खर्च पकडला तर चाळीस हजार रुपये त्या शेतकऱ्यांना मिळतं.
पन्नास हजार रुपये आपल्याला भेटतात.
सर हे झाड आहे जिरेनियमचं, ठीक आहे. याची ज्यावेळेस कटिंगला येतं ते आता सध्या तीन महिन्याचाच प्लॉट झालेला आहे, चार महिने लागतात ह्याला हार्वेस्टिंगसाठी, कट छाटणीसाठी. आणि ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस सीडपासून केले जाते, बुडापासून, आलं का लक्षात. थोडं एक एखादं एक अर्धा फूट जरी सोडलं आणि त्याच्यावरती जरी कटिंग केलं तर पूर्ण हे सगळं ऑइलसाठी याचा यूज होतो सर. ठीक आहे, कटरनी याचं कटिंग केलं जातं आणि ते पूर्ण युनिटला.
आणि सर ह्याची लागवड कधी केली ती?
याची लागवड डिसेंबरमध्ये केली आहे सर, जानेवारी फेब्रुवारी मार्च, साडे साडेतीन महिने झाले आहेत आणि पंधरा दिवसामध्ये अजून तो एक तीन महिन्याचा प्लॉट आहे हा. ठीक आहे, चार महिने पहिले पहिलीच लागवड असल्यामुळे चार महिने याला कमीत कमी द्यावं लागतात आपल्याला.
आणि त्याच्यानंतर तीन महिने.
त्याच्यानंतर मग ज्यावेळेस आपण छाटणी करणार आहोत तर दे दर तीन महिन्यांनी त्याची छाटणी करावी लागते, कारण की इतर पिकामध्ये ते भेटत नाहीत.
ते सर तुम्ही सांगितलं की हे पीक किती महिन्याला येतं सर?
आता सध्या सुरुवातीला सांगणं झालं तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस लागवड करतो या ठिकाणी एक साडेतीन बाय सव्वा फुटावर त्याचं लागवड केली जाते.
हम्म. हम्म.
एकरी सरासरी आठ हजार रुपये बसतात.
हम्म, हम्म.
ठीक आहे, पहिले जे हार्वेस्टिंग येते म्हणजे पहिले जे छाटणी येते ते चार चौथ्या महिन्यामध्ये येते आणि नंतर जे कटिंग येणार येणार आहे ते दर तीन तीन महिन्याला त्याचे कटिंग येत असते.
हम्म.
म्हणजे वर्षाकाठी आपण एक चार हार्वेस्टिंग या ठिकाणी करू शकतो.
हा बरोबर.
आणि एकदा जे लागवड केली जिरेनियमची शेती किंवा जिरेनियमचं प्लांटेशन केलं नंतर पूर्ण तीन वर्ष हे तसं राहतं. म्हणजे जो काही इन्व्हेस्टमेंट किंवा जो काही खर्च होणार आहे तो फक्त या तीन महिन्यामध्ये सुरुवातीच्या फर्स्ट टाइम खर्च आहे, नंतर तीन वर्ष आपल्या याच्याकडे काही खर्च करण्याची आवश्यकता भासत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे सर सरासरी जर एक विचार केला तर आपल्याला वर्षाकाठी दीड लाख रुपयाचं उत्पन्न एका एकरातून भेटू शकतं, तेही कमीत कमी धरलं आपण, त्याच्यापेक्षा वर तर आपल्याला भेटणार.
निश्चित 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 हो.
तर सर आता ही आपली समजा चायनाची वनस्पती समजा चीनमधील, तर सर आता ही आपल्या इकडं येण्यासाठी ह्याला काही प्रक्रिया करावी लागते का, किंवा आपली माती कशी लागते यासाठी?
सर याचा जमिनीचा विचार जर केला तर कुठल्याही जमिनीमध्ये येते शक्यतो ही, भले या- यासाठी जर निचरा होणारे पाणी म्हणजे निचरा होणारी जमीन पाहिजे. सपोज पावसाळ्यामध्ये जे पाणी साठलं नाही पाहिजे त्याला जास्त करून.
म्हणजे जर विचार केला सर आपल्या परिसरातला तर आपला सर्व परिसर असाच आहे, डोंगराळ भाग आहे आणि आपल्या परिसरात सर म्हणजे पाणी राहतच नाही इकडं, पाण्याची आपल्या कमतरता असल्यामुळं.
हां निश्चित. बरोबर,
सर ही वनस्पती आपल्या भागाला वरदान ठरू शकते का?
निश्चित वरदान. आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी याचं जिरेनियमची शेती वाढत चाललेली आहे.
हम्म.
लोकांनी या ठिकाणी लोकांचा कल देखील या ठिकाणी वाढत आहे आणि त्याच्यामुळे ते लोकांनी लागवड करण्यासाठी जास्त प्रेफरन्स देत आहे त्याला.
हम्म. म्हणजे सर ऊसापेक्षा जास्त प्रॉफिट ह्याच्यात आहे.
निश्चित निश्चित ऊस जर लागवड केल्यानंतर
ऊसामध्ये आपल्याला पाणी लागतं आणि इकडे तर आपल्या पाण्याची सर आवश्यकता नाही, कमी प्रमाणात लागतं आपल्याला.
म्हणजे मोठे कमी प्रमाणात पाणी लागतं याला, जास्त पाण्याची आवश्यकता भासत नाही.
आणि सर आता हे जी लागवड कशी करावी त्याची माहिती सांगा थोडी.
याची लागवड सर केल्यानंतर आता सुरुवातीला आपण रोप घेतो, ठीक आहे. रोप घेतल्यानंतर आपण काय करतो, एक बेड पद्धत काढावी लागते याला.
हम्म, हम्म.
मध्ये साडे साडेतीन ते चार फुटाचं अंतर ठेवावं लागतं.
हम्म.
बेड काढल्यानंतर प्रत्येक सव्वा सव्वा फुटावरती या रोप लागवड करावी लागते, सव्वा सव्वा फुटावरती.
सव्वा सव्वा. सर एका एकरात किती अं, बसते ते?
एका एकरामध्ये साधारणतः साडेसात ते आठ हजार रोपं बसतात.
आणि सर त्याची काय किंमत होईल?
याची किंमत मार्केटमध्ये सहा रुपये आहे.
हम्म. अं, म्हणजे सरासरी सर आपल्याकडून जर घ्यायचं म्हणलं तर काय भाव आहे आता?
आता आपण सध्या पाच रुपयांनी देतोय.
पाच रुपये देतो आपल्याला.
हो, पाच रुपयांनी सगळ्यांना देत आहोत आपण.
आणि सर आपण रोपं आपल्या परिसरात सर्व दिलेले आहेत का? आपलं कुठं कुठं दिले आतापर्यंत?
आपण दहा एकरचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलेलं आहे. आसपासचे जो परिसर आहे त्या ठिकाणी आपण दहा एकरचे रोपं दिलेले आहेत लागवडीला आणि त्यांचं एक टाइम टेबल, एक शेड्यूल तयार केलेलं आहे.
हां. हम्म. हम्म.
त्याच्यानुसार आपण त्यांची खरेदी करतोय आणि त्यांना एक फिक्स हमी भाव म्हणून आपण पाच हजार रुपये टनेजनुसार, के जीनुसार जे काही टनेज भरेल त्याच्यानुसार आपण त्यांना त्यांचं पेमेंट देतोय.
हम्म. तर सर आता प्रत्येक पीक म्हणलं तर सर रोगराई आली, फवारणी आली, तर सर ह्याला काय प्रोसेस आहे?
सर ॲक्च्युली सांगायला झालं तर ह्याला रोगराई किंवा फवारणीची आवश्यकता भासत नाही.
हम्म.
फवारणी मूलतः ह्याच्यात चालतच नाही, कारण ड्रिपर थ्रू ह्याला फक्त एक बूस्टर डोस दिला जातो, एकोणीस एकोणीस असेल किंवा फिफ्टी फिफ्टी असेल किंवा बाकीचं ह्याला असं काही, फक्त यात बुर बुरशीचा एक विषय राहतो, तो पण पावसामुळे जास्त जर तुम्हाला ते पाणी जास्त झालं तर बुरशीचा अधूनमध्ये एखादा डोस त्याला द्यावा लागतो.
हम्म.
दुसरा
पण फक्त सर याला साचलेलं पाणी लागत नाही समजा आपल्याला, निचरा होणारी जमीन लागते आपल्याला.
हा निचरा होणारी जमीन यासाठी लागते. हो,
आणि जर विचार केला तर दुष्काळी आपला भाग असल्यामुळे हे एक अ, नवीन गोष्ट आपल्याकडे फायदेशीर ठरणार आहे.
निश्चित सर, निश्चित निश्चित सर,
तर सर आता अ, जर आपल्याला एखादा नवीन शेतकरी सर याला ह्याची काही माहिती नाही समजा जिरेनियम काय आहे किंवा ह्याचं उत्पन्न कसं घ्यायचं, सुरुवातीला त्यांना कशी माहिती भेटणार आपल्याकडून, की सर्व माहिती भेटेल का आपल्याकडून?
निश्चित सर, आपण सर्व माहिती त्यांना देतोय.
हम्म.
आता आपल्याकडे जे शेतकरी लोक येतात, फार्मर लोक येतात, ज्यांना जिरेनियम शेतीबद्दल उत्सुकता असते, त्यांना आपण पूर्ण गायडन्स करतोय आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे कुठलाही त्यांच्याकडून म्हणजे आकारणी न घेता त्यांना पूर्ण माहिती सांगतोय.
हम्म.
अगदी प्लांटे प्लांटेशनपासून तुमचं ऑइल डिस्टिलेशन युनिटपर्यंत पूर्ण टोटल माहिती आम्ही त्यांना फ्री ऑफ कॉस्ट देतो.
अ, तर सर आता आपलं जे समजा ह्याच्यापासून जे- जे सर तेल निघतं, तर हे जे आपलं मशीन आहे सर, हे मशीनची किंमत किती होती सर? आपलं मशीन कशासाठी वापरलं जातं?
सर ॲक्च्युली कसं आहे, मशीनची कॉस्ट फार आहे. प्रत्येक शेतकरी किंवा फार्मर लगेच तो बिअर करू शकत नाही.
हम्म.
सुरुवातीला माझं शेतकऱ्यांना सांगण्याचं एकच उद्देश असेल की आपण एक आधी सुरुवातीला प्लांटेशन करावं.
हम्म.
एखादा एकर केलं तरी सुरुवाती काय अडचण नाही आहे. बेसिक सुरुवातीला खर्च असल्यामुळं प्रत्येकजण एवढं इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही.
हम्म.
आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्यात वाढवणार आहात, एक स्वतःचे एक पाच पाच सहा एकर जरी कमीत कमी ॲटलिस्ट ज्यावेळेस तुम्हाला युनिट टाकायचं असेल त्यावेळेस पाच एकर शेती तरी तुमची जिरेनियमची लागवड असली पाहिजे, जेणेकरून जरी दुसऱ्यांना तुम्ही दिले नाही, स्वतः जरी उत्पादन करायचं म्हटलं तर पाच एकरला जरी सरसा हिशोब आपण केला तर पन्नास टन त्याचं बायोमास तयार होतं.
हा मग तवा मशीन. हम्म. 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 हम्म.
म्हणजे जे हार्वेस्टिंग करून जो पाला तयार होतो तो पन्नास टन निघेल पाच एकरमध्ये.
हम्म.
ठीक आहे, पाच एकरमध्ये पन्नास लिटर ऑइल किंवा पन्नास किलो ऑइल जर आपल्याला भेटत असेल तर साधारणतः साडेचार ते पाच लाख रुपये त्याचे उत्पन्न आपल्याला ऑब्विसली निघणार आहे.
हम्म. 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 पण सर सुरुवातीला आपण डायरेक्ट मशीन खरेदी कर न करता एकदा आपण एक दोन वर्ष अनुभव घ्यावा, नंतरच ते चालू करावं.
निश्चित निश्चित बरोबर.
सर किती टनापासून सर किती ऑइल निघतं हे?
सर आता कसं झालं, एकरी सरासरी एक आठ ते दहा टन त्याचं बायोमास निघतं.
हम्म.
ठीक आहे. त्याच्याबद्दल नंतर आपण प्रोसेस केली जाते, डिस्टिलेशन केलं जाते, नंतर ऑइल निघतं. ठीक आहे. एका टनापासून साधारणतः नऊशे ते अकराशे बाराशेपर्यंत जशी तुमची क्वालिटी आहे, बायोमासची जशी क्वालिटी असते त्याच्यावरती डिपेंड राहतं, पण मिनिमम ॲटलिस्ट एका एका टनापासून एक लिटर ऑइल निघतंच,
हम्म, हम्म. एका टनापासून कमीत कमी एक लिटर व्हायला काही अडचण नाही.
एक लिटर निघतंच. हो
मग सर विचार केला तर तेल फार कमी निघतं आपल्या बाकीच्या वनस्पती,
हां तसं. हा पण कसं माहिती का सर, ॲक्च्युली सांगायला जर जर तुम्हाला गेलं तर त्या ऑइलची किंमत पण तशी किंमत जास्त आहे.
किंमत जास्त आहे.
साधारणतः साडे अकरा ते बारा हजार साडेबारा हजार रुपये रेट त्याला आहेत. वेगवेगळ्या मार्केटमध्ये घेणारे कंपनी आहेत जे परचेस करतात ऑइल आपल्याकडून, म्हणजे त्याचा काही तसं प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
रिक्वायरमेंट फार आहे आणि रिक्वायरमेंट असल्यामुळे आपण तेवढं सप्लाय करू शकत नाही, म्हणजे हा पण विषय आहे.
बरोबर सर.
आपण या ठिकाणी आपल्या ऑइल प्लांटवर डिस्टिलेशन युनिट आहे हे आपलं. ठीक आहे. याच्याबद्दल मी पूर्ण डिटेल्स एक पाच शॉर्टमध्ये तुम्हाला एक सांगतो. सर हे बॉयलर आहे. ठीक आहे. डिस्टिलेशन युनिटचं हे बॉयलर आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला काय करतो, जाळ घालतो. हे लाकूड यामध्ये जाळ घातल्यानंतर याच्यामध्ये एक सर्टन पाणी दिलेलं असतं, एक ट्यूब लेवलच्या अंतराने याला पाणी असतं. आणि ज्यावेळेस ह्याला आपण हीट देतो, एक दहा पंधरा ते वीस मिनिटामध्ये काय होतं, ही याची उष्णता तयार होते. ठीक, उष्णता तयार झाल्यानंतर ह्याच्यात जे काय पाणी असतं ह्याच्यामध्ये स्टीम तयार होते. स्टीम म्हणजे वाफ तयार होते. आणि ही वाफ तयार झाल्यानंतर एक सर्टन टेम्परेचरवरती आल्यानंतर ह्याची हा जो दिसतो हा तो पाईप आहे, स्टीमचा पाईप आहे हा. ठीक आहे. या स्टीमच्या पाईपनुसार ती स्टीम या ठिकाणी येते. ज्या ठिकाणी आपण बायोमास हार्वेस्टिंग करून आणलेला जो पाला आहे तो या ठिकाणी आपण टाकलेला आहे. ह्या दोन टँक टँक आहे त्या एक टनचं याची कॅपॅसिटी आहे. पहिली प्रोसेस आपण याच्यावरती करत आहोत. ठीक आहे. ही पूर्ण बायोमास पूर्ण पॅक केलेलं आहे, त्याच्यावरती हे झाकण ठेवलेलं आहे. जसं आपण कुकरचं करतो ना, सेम तशी प्रोसेस आहे. ठीक आहे. तर मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं वाटतं, ज्यावेळेस ती स्टीम तयार होते त्या तिथपासून स्टीम येते, त्या पाईपने स्टीम येऊन यामध्ये आपण एक त्याची जी स्टीम आहे ती या ठिकाणी या टाकीमध्ये सोडतोय या कॉकद्वारे. ठीक आहे. याला प्रेशर देऊन आपण या ठिकाणी सोडतो. आणि हे पूर्ण काय होतं, हे पूर्ण शिजत शिजत येतं. एक पंधरा वीस मिनिटामध्ये यामध्ये स्टीम येते आणि वीस मिनिटानंतर जे स्टीम याच्यामध्ये सोडल्यानंतर साधारणतः एक तासाचा कालावधी लागतो या प्रोसेस होण्यासाठी. याच्यामध्ये काय होतं, हे पूर्ण येताना काय होते, हे स्टीम पूर्ण पाला शिजत येतो आणि शिजत आल्यानंतर येताना काय करते, पूर्ण तेलाचे कंटेंट्स घेऊन वर वरती येतं ते. आलं का लक्षात? हे जे तेल आहे पूर्ण येतं वाफेद्वारे आणि नंतर ते वरचा जो पाईप दिसत आहे तुम्हाला तो, त्याच्यानुसार ते स्टीम येऊन ह्या कंडेन्सरमध्ये दाखल होते. या कंडेन्सरमध्ये स्टीम ज्यावेळेस येते त्यावेळेस म्हणजे ऑइल आलेलं असतं त्यास <clears throat> वाफेद्वारे. ठीक आहे. ज्यावेळेस ह्याच्यामध्ये त्याला थंड करण्यासाठी नंतर काय करतो आपण, वॉटर सप्लाय करावा लागतो. एक थंड पाणी ह्याला सप्लाय करावं लागतं त्या ह्याला कंडेन्सरमध्ये. ठीक आहे. त्यावेळेस आपल्याकडे जो बाहेर हौद आहे त्याच्यामध्ये रिसायकल प्रोसेस केली आहे. वन एच पीचे मोटर सोडून कमीत कमी ह्याला थंड पाणी ह्याला सप्लाय करावं लागतं ज्यावेळेस ही स्टीम याच्यामध्ये दाखल होते त्यावेळेस. आणि ज्यावेळेस ह्याच्यामध्ये येईल त्यावेळेस जेवढ्या स्पीडने ते थंड पाणी आपण त्याला देतोय तेवढ्या स्पीडने ते उष्ण पाणी देखील बाहेर फेकलं जातं. आलं का लक्षात? आणि म्हणजे रिसायकल प्रोसेस होते, म्हणजे जे काय पाणी आपलं वेस्ट जाणार आहे, कारण की हे ज्या एक तासानंतर ही जे प्रोसेस सुरू होत आहे त्यावेळेस साधारणतः तीन तासाच कालावधी लागतो ह्याला. जे शेवटचे दोन तास असतात ना त्यावेळेस दोन तासामध्ये ज्यावेळेस इथं या ठिकाणी हायड्रोसोल तयार होतं, म्हणजे पाणी आणि तेल या दोन्हींचं मिश्रण या खाली चालू तयार होतं येतं ह्याच्यामध्ये परत ते खाली पाणी <clears throat> खाली पाणी पाणी राहतं आणि तेल असं वरती वरती याच्यामध्ये येतं आणि वरती सर्टन लेवल आल्यानंतर मग ते ऑइल आपण सेपरेट काढतो आणि पाणी येते का हे बघा, पाणी याच्यामध्ये खाली टाकून देतो आपण. ठीक आहे, मी अशा प्रकारची एकंदरीत ही प्रोसेस असते. हे शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ज्यावेळेस ही प्रोसेस झाल्यानंतर एक साधारणतः एक साठ ते सत्तर लिटर आपण पाणी बाहेर फेकून देतो आणि नंतर मग ते दोन तासामध्ये ते प्रोसेस एक टन जर पाला आपण टाकलेला असेल तर एक टनापासून आपल्याला एक लिटर ऑइल याच्यामध्ये रिकव्हरी भेटते सर.
सर ते आपला ऑइल सर पाहायला भेटेल का, कसं निघतं?
हो, निश्चित मी तुम्हाला दाखवू इच्छितो. ऑइल काढलेलं आहे, पण कालच आपण डिस्टिलेशन केलं आहे. एक टनापासून आपण एक लिटर ऑइल या ठिकाणी काढलेलं आहे. हे पाहू शकता सर तुम्ही, एक लिटरची बॉटल आहे ते पूर्ण एक किलो या ठिकाणी आपण वजन घेऊन हा पाला पूर्ण ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट होते सर आपली. ठीक आहे, ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर असा जो वेस्ट निघतो ते वेस्ट पाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे पूर्ण वेस्ट निघलेलं आहे. हे मटेरियलचा यूज आपल्याला म्हणजे ह्यासाठी होतो की आपण याला कंपोस्ट खत पण बनवू शकतो. आलं का लक्षात सर? कंपोस्ट खत बनवू शकतो. अदरवाईज ह्याला सेकंड ऑप्शन असा आहे की याचे ग्राइंडिंग मशीन आपण आणणार आहोत आणि ग्राइंडिंग करून मिक्सर करून जे अगरबत्ती वगैरे कंपनी असतात ना किंवा धूप, अगरबत्ती आणि धूप बनवण्यासाठी पण याचा जास्त वापर केला जातो सर. म्हणजे असं वेस्ट याचा काही जात नाही. सर ॲक्च्युली मला सांगायचं झालं तर आपण सीमॅप सीमॅप म्हणजे सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ जे आहे ॲरोमॅटिक प्लांट्स त्याचं ट्रेनिंग घेतलं आहे लखनौला. त्याच्यानुसार थोडं नॉलेज आलं आपल्याला आणि नंतर मग नवीन काहीतरी पारंपरिक शेतीला एक फाटा देत नवीन काहीतरी करावं असं वाटलं. त्याच्यानुसार मग आम्ही या ठिकाणी हा प्लांट टाकला, नर्सरी पण टाकली अहिल्या ॲग्रोज म्हणून. आणि आपला आता तो दाखवलं मी तुम्हाला पाच एकरचा प्लॉट देखील आपण या ठिकाणी.
तर सर आपल्या परिसरात जसे नवयुवक आहेत, जे समजे शेतकरी आपल्या दुष्काळी पाण्याच्या टंचाई, पिकाला भाव न भेटणं, तर आपण सांगितलं की आपण हमी भाव देता, तर सर त्यांना आपण काय सांगू इच्छिता?
निश्चितच माझं असं म्हणणं आहे की जे काही यंग जनरेशनचे जे आहे म्हणजे ज्यांचं नुकतंच एज्युकेशन झालेलं आहे किंवा ज्या थोडं पारंपरिक शेतीला एक थोडा फाटा देत नवीन काहीतरी टेक्नॉलॉजी यूज करून नवीन काहीतरी तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे आणि नवीन सुगंधी शेती आहे याला निश्चितच डिमांड आहे. अशा शेतीकडे कुठे आपण वळलं पाहिजे. पैसा पण इन्कम आहे भरपूर.
म्हणजे सर एक पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे.
निश्चित
जिरेनियम असणे आपण अशा ज्या आधुनिक शेती आहे त्याच्याकडे वळलंच पाहिजे, फळबागेकडे वळलंच पाहिजे की आता पारंपरिक शेतकरीला शेतीला कुठेतरी फाटा दिलाच पाहिजे.
निश्चित सर, निश्चित सर, फाटा दिला पाहिजे निश्चित सर.
तर सर आता आपण समजा ही वनस्पती सर आपल्या शेतात जर लागवड लावली तर सर ह्याची छाटणी कशी असते किंवा ह्याचं म्हणजे आता ह्याला तर फळ येत नाही, तर म्हणजे नेमकं ह्याचं युक्त काय सर, काढावं काय लागतं आपल्याला?
हां सर, आता ते तुम्हाला ज्यावेळेस मी प्लॉटवरती नेईल त्यावेळेस मी तुम्हाला डिटेल्स डिटेल्स सांगेन छाटणी कशी केली जाते.
हम्म.
साधारणतः हे जे झाड आहे दिसतं ते असं साधारण एक ते दीड फूट वाढतं.
हम्म.
ठीक आहे, गुडघ्याच्या वरती लेवलने येतं. साधारणतः एखादा फूट खाल खालच्या बाजूला सोडून कटरने कटिंग करावं लागतं ते किंवा विळाने काही काही लोक करतात करतात ते. आणि पूर्ण ते काट कट केलेल्या ज्या बायोमास आहे ते घेऊन आपण या युनिट प्लांटवर डिस्टिलेशनसाठी आणलं जातं.
तर सर समजा शेतकऱ्याला घ्यायची जिम्मेदारी सर आपली, ह्याची काही अडचण येणार नाही विक्रीला.
हो, निश्चित, बिलकुल नाही सर,
तर सर एकदा तुमचा नंबर आणि पूर्ण पत्ता प्रेक्षकांना सांगा, म्हणजे प्रेक्षकांना आणि आपल्या शेतकऱ्यांना यायला सोपं जाईल.
निश्चित सर. तर माझं नाव आहे संदीप केदारी. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी चव्वेचाळीस अठरा. आमचा जो युनिट आहे, नर्सरी आहे आणि प्लॉट देखील आहे चार पाच एकरचा, तर तो तुम्हाला पाहण्यासाठी जर यायचं असेल तर मिरजगाव येथे आहे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे.
सर काय प्रश्न राहिले का अजून काही तुमच्या आता?
<laughs> प्रश्न तसे काय नाही, तुम्ही काय विचारता विचारू शकताय.
नाही, आता तुम्ही आता ह्यातलं की आपण लय माहिती नाही घेतली, त्यामुळे तुम्हाला विचारतो मी, काय राहिले का?
हां, नाही असं काय नाही. आता मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगितलेले आहे आणि निश्चितच हे एक नवीन काहीतरी करण्याच्या उद्देशाने याकडे वळलं पाहिजे आणि निश्चितच शेतकऱ्यांना देखील चांगल्या प्रमाणात त्याचा आउटपुट काय आहे आणि पैसा काय आहे ते निश्चितच मिळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.